नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की आत्ता आपला भारतीय संघ श्रीलंके दौऱ्यासाठी जाणार आहे आणि मेन म्हणजे आपले भारतीय संघाचा मुख्य प्रशिक्षक म्हणून, हेड कोच म्हणून गौतम गंभीरची निवड झालेली आहे. तर राहुल द्रविडनंतर कोच कोण कोच कोण तर भरपूर ऑप्शन असताना देखील B C C आयने गौतम गंभीरकडे विश्वास दा दाखवला गौतम गंभीरवरती. आणि गौतम गंभीरनी विश्वास दाखवल्यानंतर गौतम गंभीरने त्याच्या याच्यानुसार श्रीलंका दौऱ्यासाठी संघ निवडला आहे. तर विशेष करून संघ निवडला आहे तर व्हिडिओ बनवायचं का खास कारण तेच आहे. तर कारण की झिम्बाब्वे दौऱ्यामध्ये ज्या खेळाडूंनी चांगली कामगिरी केली त्यातले गौतम गंभीरनी तीन खेळाडू ड्रॉप केलेत, म्हणजे त्यांना ह्या दौ ज श्रीलंके दौऱ्यासाठी ड्रॉप केले, म्हणजे घेतलं नाही संघामध्ये. तर मेन म्हणजे आपला महाराष्ट्रीयन खेळाडू ऋतुराज गायकवाड. तर ऋतुराज गायकवाड झिम्बाब्वे दौराही त्यांनी चांगली कामगिरी केली, एशियन गेममध्ये चांगली कामगिरी केली, तुमच्या I P एलमध्येही त्यांनी चांगली कामगिरी केली. चांगली कामगिरी करून जर चांगल्या खेळाडूंवरती अन्याय होणार असेल तर ही चुकीची गोष्ट आहे. तर ऋतुराज गायकवाडला ड्रॉप करायचं कारण काही आहे, काही कळलंच नाही आहे. मेन म्हणजे की सी एस केमध्ये खेळतो आणि धोनीच्या सानिध्यात वाढलेला खेळाडू, ह्याच्यामुळं त्याला गौतम गंभीरनी ड्रॉप केले, खाली बसवले, ही तर ही तर गोष्ट नाही ना. कारण गौतम गंभीर आणि धोनीचं रिलेशन काय आहे आता आपण बघतोच आहे की दोन हजार अकराचा वर्ल्ड कप असेल, दोन हजार सातचं वर्ल्ड कप असेल, त्याच्यावरती गौतम गंभीरचे जे स्टेटमेंट आहेत ते सगळ्यांनीच बघितलेले आहेत, त्याच्याबद्दल जास्त बोललेलं चांगलं नाही आहे. परंतु मग ऋतुराज गायकवाडला ड्रॉप का केलं, श्रीलंके दौऱ्यामध्ये त्याची निवड का केली नाही? तर चांगले खेळाडू जर तुम्ही जर चांगली कामगिरी केलेली आहे त्यांनी मागच्या दौऱ्यामध्ये आणि फिट असून देखील जर तुम्ही त्यांना ड्रॉप केले तर नक्कीच अशा खेळाडूंवरती अन्याय आहे. ऋतुराज गायकवाड असेल, अभिषेक शर्मा असेल आणि संजू सॅमसन असेल, तिन्ही खेळाडूंनी चांगली कामगिरी करून देखील त्यांना भारतीय संघामध्ये श्रीलंके दौऱ्यासाठी त्यांची निवड झालेली नाही आहे. तर हे चुकीची गोष्ट आहे. चांगलं ज्या खेळाडूंनी ज्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे, तुम्ही पाठीमागचं त्यांचे बाकी दौरे जर बघितले तर त्यांनी खरंच चांगली कामगिरी केलेली आहे, अशा खेळाडूंना ड्रॉप केले. तर मित्रांनो, तर तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.